जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस विशेष माहिती आणि मुंबई पोलीस विशेष महत्वाची अपडेट सोबतच लेखी परीक्षाबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये जवळपास 17,000 पदांची पोलीस भरती याचा अंतिम टप्पा आलेला आहे आणि अंतिम टप्पा म्हणजे मुंबईचा अजून बाकी मुंबईचा. त्याचबरोबर पुणे कारागृह संदर्भात सुद्धा अनेक मुलांचे फोन येतात, सर त्यांचं ग्राउंड कधी सुरू होईल, काय होईल. बघा, पुणे कारागृहाची काय भरती आहे त्यांची अपडेट अजूनपर्यंत काही मिळालेली नाही, पण मुंबईची अपडेट ही मिळालेली आहे. अनेक वादविवादानंतर ही भरती प्रक्रिया सुरू झाली. भर पावसामध्ये सिंथेटिक ग्राउंडवरती जवळपास परीक्षा पार पडत चाललेली आहे. शिपाई पदासाठी ग्राउंड झालं, चालक पदासाठी ग्राउंड झालं आणि आता कारागृहाचं सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आहे. मग त्याच्यानंतर राहिला प्रश्न लेखीला. ओके, लगेच मुंबईची एवढी फास्ट मध्ये प्रोसेस होत आहे, आता लगेच याच महिन्यामध्ये लेखी परीक्षेचं सुद्धा नियोजन आहे. साधारणतः नियोजित तारीख ही जी आहे ही आहे तुमची 22 सप्टेंबरची. कोणती? 22 सप्टेंबर ही नियोजित तारीख आहे की या तारखेला पेपर होऊ शकतो किंवा 22 तारखेच्या नंतर कधी पण पेपर होऊ शकतो. म्हणजे तुमच्याजवळ अतिशय कमी दिवस राहिलेले आहेत आणि या कमी दिवसामध्ये तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची आहे, लेखीची तयारी करायची आहे. बघा मित्रांनो, ग्राउंडची जी काही मेरिट आहे ना, ग्राउंड याच्या अगोदर बरेच व्हिडिओ मी ग्राउंडच्या मेरिटवरती बनवलेला आहे. ग्राउंडचे मेरिट कमीच लागेल कारण मागच्या वर्षापेक्षा 1-2 मार्काने कमीच लागणार आहे. ठीक आहे, जरी तुम्हाला ग्राउंडला कमी मार्क आले असतील तरी सुद्धा तुम्ही लेखीची तयारी करा. आता मुंबईचं लेखी जो स्कोरिंग देणारा घटक आहे किंवा ज्याच्यामुळे तुम्ही पोलीस बनू शकतात असा जो काही घटक आहे तो आहे तुमचा जीके. ठीक आहे, कारण आता जवळपास तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहात, म्हणजे तुम्ही पोलीस भरतीचा पहिला टप्पा पार केला, मैदानीमध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्क आले. मग आता राहिला प्रश्न जीकेचा. जीके मध्ये सुद्धा तुम्हाला चांगले मार्क यायला पाहिजे आणि जीके जवळपास मित्रांनो 50 ते 60 प्रश्न हे जीके वरती मुंबईला असतात. त्यामुळे रिझल्ट ठरवणारा जो कोणता घटक असेल, जो कोणता विषय आहे तो तुमचा जीकेचा विषय आहे, सामान्य ज्ञानचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला खास करून या विषयावरती लक्ष द्यायचं आहे ते म्हणजे चालू घडामोडी.
बघा, ज्या घटना घडतायत किंवा ज्या घटना याच्या अगोदर घडल्या इम्पॉर्टंट घडल्या, म्हणजे जास्त चर्चेमध्ये कोणत्या घटना होत्या, अशा महत्वाच्या घटनावरती तुम्हाला अभ्यास करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला जीके मध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळाला पाहिजे. बघा मित्रांनो, मुंबईची लेखी परीक्षा परत एकदा सांगतो, 22 सप्टेंबर ही नियोजित तारीख आहे. म्हणजे 22 सप्टेंबर नंतर कधी पण लेखी परीक्षा होऊ शकते. आणि लेखी परीक्षा होताना पण अगोदर शिपाई पदाचं होईल किंवा त्याच्या अगोदर चालक पदाचं सुद्धा होऊ शकतं. चालक नंतर शिपाई आणि शिपाई नंतर कारागृह, अशा पद्धतीने 3 दिवसामध्ये 3 ठिकाणी पेपर होणार आहे. ज्यावेळेस ग्राउंड होईल, ग्राउंड नंतर मेरिट लागेल, मेरिट लागल्यानंतर लेखी परीक्षेचं सुद्धा नियोजित तारीख जी आहे त्या तारखेनुसार लेखी परीक्षा होणार आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, जे इतर ठिकाणचे आहेत, जे ठाणे शहरामध्ये निवड झालेले विद्यार्थी असतील किंवा इतर ठिकाणी निवड झालेले विद्यार्थी असतील, यांचं ट्रेनिंगचं पण फास्टमध्ये होणार आहे. आता जवळपास बघतोय आपण भरपूर ठिकाणी ट्रेनिंग सेंटर जवळपास खाली झालेले आहेत, त्यांची परेड होऊन ट्रेनिंग सेंटर खाली झालेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला ट्रेनिंगला भेटू शकतं किंवा दिवाळी, काही लोकांना दिवाळी बंदोबस्त सुद्धा लागू शकते. म्हणजे एकदा का ट्रेनिंग झाली, एकदा का तुमचं सिलेक्शन झालं, लिस्टमध्ये नाव आलं, तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला हजर करून घेतील आणि हजर करून घेतल्यानंतर तुम्ही एकदाचा पोलीसमध्ये जॉईंट झालेच. बाकी मित्रांनो, जे काही नवीन पोलीस भरती तयारी करणारे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी तुम्हाला सांगतोय एक गुड न्यूज आहे, चांगलं न्यूज आहे. आता ताबडतोब म्हणजे जवळपास महाराष्ट्रामध्ये 9000 पदांची जी काही परीक्षा आहे याचं सुद्धा नियोजन झालेलं आहे. या नियोजनाबद्दल सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. त्याच पद्धतीने मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीवाल्यांसाठी सोमवारपासून जवळपास डेली लाईव्ह लेक्चर मुंबई विशेष, मुंबईचं पेपर होईपर्यंत, आणि ते पण फ्रीमध्ये, पूर्णपणे फ्रीमध्ये चालू करायचं नियोजित आहे. साधारणतः जास्तीत जास्त मुलांनी कमेंट करायचं आहे आणि फ्रीमध्ये डेली इम्पॉर्टन्स लेक्चर, जेणेकरून मुंबई पोलीसला कामात येणारे लेक्चर, तेच आपण लेक्चर चालू करणार आहे. त्यामुळे ते लेक्चर पाहण्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर आपलं चॅनल जॉईन करायचं आहे किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या किंवा टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला डेली लाईव्ह लेक्चर मुंबई विशेष फ्रीमध्ये अटेंड करायला भेटेल. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण महत्त्वाची माहिती होती, त्यामुळे आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.